यरनाळमधील नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माननीय खासदार प्रियंकाताई सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते उद्घाटन झाला. त्यावेळी ग्रामपंचायतचे अध्यक्ष लक्ष्मीताई कांबळे व युवा नेते उत्तमअण्णा पाटील, माननीय लक्ष्मणराव चिंगळे सर, माननीय माजी आमदार काकासाहेब पाटील, माननीय माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी सर, माननीय राजेंद्र पवार, माननीय वीरकुमार पाटील, माननीय पंकज पाटील, माननीय रोहन साळवी, माननीय राजेश कदम व इतर नगरसेवक व ग्रामपंचायत अध्यक्ष व कमिटी मेंबर, यरनाळ, गव्हाण, अंबलजळी, तवंदी गावातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर शासकीय अधिकारीसुद्धा या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. त्यानंतर उपस्थित सर्वांचे स्वागतसुद्धा करण्यात आले. माननीय खासदार प्रियंकाताई जारकीहोळी यांचा सत्कारसुद्धा मोठ्या उत्साहात झाला. त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवरांचे सुद्धा सत्कार करण्यात आले. त्यानंतर माननीय संभाजीराव गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते यांनी आपली प्रस्तावना केली. त्यानंतर माननीय युवा नेते उत्तमअण्णा पाटील यांचं भाषण झालं. त्याचबरोबर माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी सर, माजी आमदार काकासाहेब पाटील, त्याचबरोबर माननीय वीरकुमार पाटील, त्याचबरोबर लक्ष्मणराव चिंगळे सर यांचंसुद्धा भाषण झालं. त्यानंतर माननीय नूतन खासदार प्रियंकाताई जारकीहोळी यांचे भाषण झाले. सर्व कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला व यावेळी पोलीस बंदोबस्तसुद्धा चांगल्या प्रकारे तैनात करण्यात आला होता. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476.